तर नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तुम्ही माझी फॅमिली आहात आणि मला माझ्या आयुष्यात घडणाऱ्या गोष्टी तुमच्याबरोबर सांगायला आवडेल नक्कीच. की जसं तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल की मी सांगितलं होतं की आम्ही नवीन घर घेतलं आहे आणि नवीन घर म्हणजे सगळ्यांचं स्वप्न असतं. तर ही गोष्ट सुरू होते. जर तुम्ही माझी व्हिडिओ कंटिन्यू बघत असाल ना तर तुम्हाला कळेल की मी मागच्या वेळेस म्हणजे आत्ताचे दोन व्हिडिओ तीन व्हिडिओ टाकायच्या अगोदर मी माझ्या भावाच्या लग्नाचे व्हिडिओ टाकत होते की लग्नाला जायची तयारी म्हणून. तर त्यानंतर मला व्हिडिओ बनवणं पॉसिबल नाही झालं, तर तेही तुमच्याबरोबर शेअर करते. माझ्या भावाचं लग्न झालं डिसेंबरमध्ये आणि तिकडून आल्यानंतर आम्ही खूप जास्त सगळे आजारी पडलो, कारण की त्याचं लग्न होतं कोइंबत्तूरला ईशा फाउंडेशनमध्ये आणि तिकडनं आल्यानंतर आमचा पहिलाच विमान प्रवास होता, त्यामुळे आम्ही सगळेजण खूप जास्त आजारी पडलो, कारण वातावरण पण खराब होतं आणि आम्हाला सवय पण नव्हती, त्यामुळे कानाला दडे वगैरे बसणे आमचं साहजिकच आहे. तर तो प्रसंग झाला आणि तिकडं शूट करायला अजिबातच परवानगी नव्हती. त्याबद्दल मी खरंच खूप खूप सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करते की मी म्हटलं होतं की माझ्या भावाच्या लग्नासाठी मी तुम्हाला नक्कीच काय काय व्हिडिओ शेअर करेल तुमच्याबरोबर लग्नाचे, पण ते मला नाही जमू शकलं. प्लीज त्यासाठी मला माफ करा. लग्नावरून आलो, सात तारखेचं सात तारीख होती, सात जानेवारी दोन हजार पंचवीस चालू होतं. आणि त्या दिवशी त्यांनी अवनीला, अवनी शाळेत चालली होती, तिथूनच त्यांच्याच घरासमोर म्हणजे जिना उतरून त्यांच्याच घरासमोरून जावं लागायचं. त्यांनी अवनीला सांगितलं तुझ्या आईला बाहेर बोलव. तर मग मी बाहेर आले, तर मला म्हटल्या की रूम खाली करा, आमचे नातेवाईक राहायला येणार आहेत. आणि मी मानसिक आणि बौद्धिक दोन्ही प्रकारे मी तिथेच ढासळले, कारण की अचानक असं कोणीतरी आपल्याला सांगणं खूप म्हणजे मी ती फिलिंग तुमच्याबरोबर शेअर नाही करू शकत, कारण ती फिलिंग शब्दात सांगणं अवघड आहे माझ्यासाठी. आणि मी पूर्णपणे ढासळले, मला सुधरतच नव्हतं काय करावं. मी म्हटलं का बरं, तर मला म्हटलं आमचे नातेवाईक राहायला येणार आहेत, त्यांना रूम पाहिजे. तर म्हटलं ठीक आहे, कारण दोनच भाडेकरू होत्या, एक मी होते आणि अजून एक होती, कारण की मला त्यावेळेस काहीच सुधारलं नाही. आणि त्याच्यानंतर मग मी यांना फोन करून सांगितलं की म्हटलं असं असं आहे, तर त्यांना पण थोडाफार धक्का बसला. पण बाई माणूस कसं रडून मोकळं होतं, बोलून मोकळं होतं, पण पुरुष लवकर मोकळं होत नाही. त्याचप्रमाणे त्यांचं झालं, त्यांना वाईट खूप वाटलं होतं. पण आता करणार काय ना, भाड्याचं घर कधीतरी सोडायचंच होतं आणि हे कधी ना कधीतरी होणारच होतं, पण हे असं होऊन द्यायचं नव्हतं आम्हाला. त्यानंतर मग संध्याकाळी ते घरी आले, अवनी शाळेत गेली, शाळेतून अवनी घरी आली तेव्हा पण म्हणजे मी दिवसभर रडले नव्हते, पण मला खूप असं आतून आतून मी रडत होते असं म्हणायला हरकत नाही. खूप जास्त वाईट वाटलं मला. आणि ते संध्याकाळी आल्यानंतर मग मी त्यांना सांगितलं की असं असं म्हटलं आजी.
तर त्यांचं रिॲक्शन होती, हा ठीक आहे बघूयात आपण दुसरी रूम, मग त्यात काय एवढं कुठंतरी मिळेलच ना आपल्याला. ते झालं. आणि एकाच जागी जर आपण सात वर्ष सहा वर्ष राहिलो असेल, पाच वर्ष वगैरे राहिलो असेल, तर त्या जागेबरोबर, तिथल्या माणसांबरोबर आणि त्या घराबरोबर आपली अटॅचमेंट होते. आणि तेच आमच्याबरोबर झालं. कारण त्या घरामध्ये आम्ही खूप सुखदुःखाचे क्षण बघितले होते. कधी रडावं वाटलं तर आम्ही रडलो पण होतो. एकमेकांबद्दल आम्ही प्रेम व्यक्त केलं होतं, एकमेकांच्या रागरुसवे बघितले होते त्या घरात. आणि त्या घरामध्येच माझी अवनी लहानाची मोठी झाली होती. आणि त्यानंतर मग ठीक आहे म्हटले चालेल, दुसरी बघूयात आपण रूम. आणि त्या क्षणी मी कोसळले आणि जी मला रडू फुटलं ते मी एक दीड तास रडत होते. खूप वाईट वाटलं मला त्या दिवशी, खूप म्हणजे मी धाय मोकलून रडणं म्हणतात ना, मी त्या पद्धतीने रडले. आणि अजून जरी आठवलं तरी मला खरंच खूप वाईट वाटतं. मी त्या दहा तारखेला माझा बर्थडे होता, दहा जानेवारीला. आणि त्यानंतर मी त्यांना म्हटलं, मला जर तुम्हाला काय द्यायचं असेल ना तर मला एक माझं एक घर द्या, एक रूम असू द्यात किंवा दोन रूम असू द्यात, पण माझं मला घर द्या. तर तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावरचं मोठं प्रश्नचिन्ह मला दिसलं, कारण की हे फक्त बोलण्या इतकी सोपी गोष्ट नव्हती घर घेणं म्हणजे, पण ते आम्ही करून दाखवलं. खूप मोठा संघर्ष होता हा, बारा तेरा वर्षांचा संघर्ष होता. बारा तेरा बारा तेरा वर्षांची कमाई आम्ही ह्या घरामध्ये लावली. वाटलंच तर आम्ही लोन काढलं, बँकेचे लोन वगैरे केले आणि लोन काढून आम्ही घर घेतलं. थोडीफार मदतही झाली आम्हाला सगळ्या नातेवाईकांची, माझ्या नातेवाईकांची मदत झाली. आणि त्यानंतर मग हे घर उभं राहिलं. दहा तारखे नऊ तारखेला त्यांनी हे घर बघितलं. जेव्हा सात तारखेला आम्हाला कळलं, आठ तारखेला आम्ही इथं थोडीफार चौकशी केली, तर त्यांनी सांगितलं की आहे एक फ्लॅट, दोन तीन फ्लॅट रिकामे होते. आणि इथेच माझा माव मावस भाऊ पण राहतो, तर त्याच्याकडून आम्हाला कळलं की दोन तीन फ्लॅट रिकामे आहेत, त्यातला तुम्ही चूज करा, मग आपण हिशोब करू, म्हणजे नाही का आपण खरेदी विक्रीचं काय असेल ते बघून घेऊ. तर दोन दिवस फ्लॅट बघण्यात घालवले आणि दहा तारखेला आम्ही हा फ्लॅट डन केला. आता हाच फ्लॅट का घेतला त्याच्या मागेही खूप मोठं कारण आहे. हा फ्लॅट एका बेळगाव बेळगाव बँगलोर साईडच्या एका माणसाचा आहे. त्यांनी इन्व्हेस्टमेंट म्हणजे त्यांच्या बायकोची खूप इच्छा होती की माझं इथं घर असावं पुण्यामध्ये. त्यांचे आईवडील पुण्यामध्ये राहतात आणि त्यांची इच्छा होती की माझं पण घर असावं, म्हणून बायकोच्या इच्छा खातर त्यांनी हे घर घेतलं. हे घर त्यांना घेऊन खरं तर दहा ते बारा वर्ष झाली होती आणि दहा बारा वर्षानंतर दहा बारा वर्षामध्ये त्यांनी एकही भाडेकरू इथं ठेवला नाही किंवा ते स्वतः येऊन एक रात्रसुद्धा इथे राहिले नाहीत. कधी जर चक्कर मारली तर ते यायचे, दरवाजा उघडे उघडायचे आणि निघून जायचे. तर हे असं होतं. म्हणून मी म्हटलं की ह्या घरामध्ये कुठलीच निगेटिव्ह एनर्जी नाही आहे, कुणीच राहिलेलं नाही आहे, हाच फ्लॅट आपण घ्यायचा. आणि तुम्हाला मी नंतर दाखवेलच, ए आमच्या बेडरूममध्ये एक खिडकी आहे छोटी, त्या खिडकीमधून आम्हाला दररोज सकाळी सिंहगडाचं दर्शन होतं. किचनच्या खिडकीतून पूर्ण प्रकाशच प्रकाश आहे, दिवसभर खूप जास्त प्रकाश आहे आमच्या घरामध्ये. आणि म्हणून मला हा फ्लॅट खूप जास्त आवडला. बिल्डिंगच्या एकदम शेवटच्या टोकाला आमचा फ्लॅट आहे सहाव्या मजल्यावर, म्हणून आम्हाला हा फ्लॅट आवडला. आम्हाला म्हणण्यापेक्षा मला खूप आवडला आणि मी हा फ्लॅट डन केला. म्हटलं हाच घ्यायचा. तोपर्यंत आम्ही कुणालाच कल्पना दिली नव्हती, कुणालाच म्हणण्याऐवजी माझ्या मामांना आणि माझ्या आईवडिलांना कल्पना होती फक्त, आईवडिलांना पण नव्हती, सॉरी, माझ्या भावांना आणि माझ्या मामाला कल्पना होती की आम्ही फ्लॅट घेतोय. कारण एवढा मोठा डिसिजन आपण कुणाच्या तरी मार्गदर्शनाखाली घेणं खूप जास्त गरजेचं होतं. म्हणून हा मी डिसिजन घेतला की आपण कोणालाच नको सांगायला, कारण खूप मोठी गोष्ट आहे आणि आजकाल कोणीच कोणाला चांगल्या नजरेने बघत नाहीये. तर मग आपण एवढी मोठी गोष्ट सगळ्यांच्या नजरेस येण्याजोगी नको करायला, आपण घेतल्यानंतर सगळ्यांना सांगूयात, असं आम्ही दोघा नवरा बायकोंनी ठरवलं. आणि दिवस उजेडला की हा फ्लॅट डन करायचा. मग सगळे कागदपत्र जमा केले. आणि अवनीचे बाबा दररोज कामाला जात होते, मी इथं आवर्जून उल्लेख करेल, अवनीचे बाबा दररोज कामाला जात होते, दररोज त्यांचं डबा करून देणं, स्वयंपाक करून देणं आणि बँकेची कामं प्लस बघणं हे माझ्या मागे लागलं होतं. दररोज दोन ते तीन चक्रा माझ्या बँकेमध्ये व्हायच्या. खूप जास्त प्रयत्न केले आम्ही, खूप जास्त त्रास सहन केला हे घर मिळवण्यासाठी. आणि म्हणजे म्हणतात ना की भगवान के घर में देर है लेकिन अंधेर नहीं. आणि त्याच त्या याच पंक्तीप्रमाणे आमच्या स्वप्नांना आकार मिळाला, आमचं स्वतःचं घर तयार झालं, आमचा स्वतःचा एक पत्ता तयार झाला. आणि त्याच्यामध्ये मला अजून एका गोष्टीचा उल्लेख करावा असं वाटतो. जेव्हा कधी माझ्या घरामध्ये देवपूजा मी करायची, आता देवघर सगळ्यांच्याच घरामध्ये असतं, तर देवघरसुद्धा मी नवीन घेतलं नव्हतं. मी मी माझ्या म्हणजे प्रत्येकाची एक श्रद्धा करण्याची वेगळी एक वेगळी पद्धत असते, प्रत्येकाची देवाबद्दलची एक वेगळी भावना असते आणि तो वेगवेगळ्या प्रकारे आपलं आपण म्हणजे प्रेझेंटेशन करत असतो, आपण प्रेझेंट करत असतो देवासमोर. तसं मी म्हणायचे की जेव्हा माझं घर होईल तेव्हाच मी तुला घर देणार, तोपर्यंत मग बघ तू कसं राहणार आहेस काय तर. आणि गणपतीच्या वेळेस पण मी दरवेळेस गणपतीला मागायचे, मी गणपती बसवते, दरवेळेस मी गणपतीला मागायचे की माझं घर होऊ दे, की माझ्या लेकराला कुठला तरी एक ठाव ठिकाणा मिळू दे, छोटंसं का होईना पण माझं घर होऊ दे. पण अवनीच्या बाबांचं स्वप्न होतं की जागा घेऊन घर बांधायचं, कारण की ते कन्स्ट्रक्शनच्या लाईनमध्ये आहेत, तर त्यामुळं त्यांना त्या जास्त त्या भावनेची जास्त हे आहे. पण त्या माणसाने हा विचार एकदा पण नाही केला की आपण जागा घेऊन घर बांधायचं म्हटलंय आणि आपण हे अचानक डिसिजन का घेतोय. त्यांनी फक्त माझ्या अश्रूची किंमत म्हणायला हरकत नाही, माझ्या अश्रूची किंमत त्यांना होती की जर ही जर रडत असेल ना तर माझा असण्याला काहीच अर्थ नाहीये, म्हणून त्यांनी मला त्या माझ्या वाढदिवसा दिवशी हा फ्लॅट गिफ्ट केला. आणि तिथून खरा आमचा प्रवास चालू झाला. त्यानंतर मग बँकेची कामं, बँकेत डॉक्युमेंट सबमिट करणं आणि जे कोण पुढचा बा पुढचा जो घरमालक होता त्यांना सगळे डॉक्युमेंट शेअर करणं, ह्या घराचे पेपर्स नावावर करून घेणं. त्यानंतर एक वीस दिवस आमचं हेच चालू होतं. दहा तारखेला आम्ही फ्लॅट घेण्याचं डन केलं आणि चोवीस जानेवारीला एकवीस जानेवारीला आमचा फ्लॅट आमच्या नावावर झाला. तिथून पुढं मग आम्ही सगळ्यांना सांगितलं की आम्ही फ्लॅट घेतला आहे वगैरे वगैरे. मी हेही सांगू इच्छिते की फ्लॅट घेतल्यानंतर घराचं काम चालू होतं, साफसफाई चालू होती घराची, कारण दहा ते अकरा वर्ष फ्लॅट बंद होता, सॉरी सात ते आठ वर्ष फ्लॅट पूर्णपणे बंद होता. त्यामुळं खूप जास्त कबुतरांनी घाण केली होती आणि हे क्लीन करणं खूप जास्त गरजेचं होतं. त्यासाठी त्याच माणसाने ज्याचा फ्लॅट होता त्यांनीच ती क्लिनिंग वगैरे करून घेतलं होतं. त्यानंतर आम्हाला घरामध्ये खूप कामं करायची होती. गॅलरीमध्ये ग्रिल बसवायची होती, कारण अवनी लहान आहे, ग्रिल बसवायची होती, गॅलरीमध्ये फरशी बसवायची होती. आम्हाला आम्हाला आम्ही जसं आमच्या स्वप्नातलं घर पाहिलं होतं तसं घर आम्हाला प्रेझेंट करायचं होतं आणि हे सगळं फक्त माझ्या नवऱ्यामुळे शक्य झाले. ऑब्व्हियसली आपल्या आयुष्यामध्ये आपल्या लग्न झाल्यानंतर आपण त्याच्याकडेच तर एका सगळ्या भावनेने त्याच्याकडेच तर बघतो, बाप म्हणून बघतो, भाऊ म्हणून बघतो, आई म्हणून बघतो, बहीण म्हणून बघतो आणि प्लस नवरा म्हणूनही बघतो, कारण तोच आपल्यासाठी सर्वस्व असतो. तर आम्हाला असं दोघांना पण वाटलं होतं की घर घेतल्यानंतर सगळ्यांना खूप जास्त आनंद होईल, पण नेहमी नेमकं याच्या उलटं झालं. आणि म्हणजे आजपर्यंत आम्ही ही भावना कधी बघितली नव्हती किंवा अनुभवली नव्हती की आपण पुढे गेल्यानंतर लोकांना त्रास होतो. तर ही भावनाही आम्हाला या घरामार्फतच मिळाली म्हणायला हरकत नाही की या घराबरोबर घरासाठीच ती भावना थांबली होती, घर घेतल्यानंतरच ती घराबरोबरच आमच्याकडे आली असं म्हणायला सुद्धा हरकत नाही. तर या गोष्टीचाही आम्हाला खूप जास्त चांगला अनुभव आला की आपण जर पुढे जात असू ना तर आपल्याबरोबर कोणीच नसतं, म्हणजे आपण जर खाली राहिलो ना गाळात तर आपल्याला हात पण देत नाही, ते स्वतः येऊन आपल्याबरोबर उभे राहतात, वरनं मजा बघतात. तर ही भावना आमच्याबरोबर या घराबरोबरच आली आणि आम्हाला आमच्या माणसांचेच खरे चेहरे कळले. आणि पूजेचा पण माझ्याकडे एक छोटासा व्लॉग आहे, तो पण मी शेअर करते, पण जेव्हा हा या व्हिडिओचा दुसरा पार्ट येईल तेव्हा तिथून पुढेही मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की सांगेल तुम्हाला की तिथून पुढे नेमकं काय झालं. तर भेटूयात आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.